पेटी मिळालेली आहे, ती मी लपवून ठेवलेली आहे असं, <laughs> because मी खूप पॉझिटिव्ह आंब्यांबद्दल.
घरनंच घेऊन येतात आंबे, पण कुणी कोणाला सांगत नाही. गपचूप आपली मेकअप रूम बंद करून ते आंबे खाल्ले जातात. हे सगळे करतात, सगळे. कारण आंबा शेअर करणं थोडं जीवावर येतं.
ती बेसिकली मला टॉन्ट करते.
हे त्याने दिले असते तर आम्ही दिले असते, तो नाही देत तर मी
मी ह्या आंब्यातले अर्धे आंबे तुला देतो. ओके,
खूप खाऊ शकते आंबे. म्हणजे मला जे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचा नाश्ता, संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण, आंबा चालू शकतो मला.
ते पण.
म्हणजे मी केलं हे, फक्त आंबे खाऊन राहिले.
अरे वा.
लहान असताना खूप स्वप्न होतं की ह्या क्षेत्रात पदार्पण करावं किंवा अभिनेत्री व्हावं, आणि फायनली एक दिवस तो आला आणि ज्या दिवशी नावापुढे अभिनेत्री हा टॅग लागला. रिसेंटली एक रील बघितलाय महाबळेश्वरचा. सो सध्या महाबळेश्वरचं वेदर उत्तम झालेलं आहे, तर मग गावावरून मग महाबळेश्वरला जाऊन जरा छान रिलॅक्स होईन.
सकाळी बर्फाने चेहऱ्याला चोळल्याने त्यांनी खूप इफेक्टिव्ह आहे ती गोष्ट. त्याने तुमची स्किन पण चांगली क्लिअर राहते आणि ग्लो पण होतं.
नमस्कार, मी मेधावी खोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. झी मराठीच्या आंबा महोत्सवमध्ये आपण आहोत आणि इथे सुंदर गोड जोडी माझ्यासोबत आहे लक्ष्मी निवासची जान्हवी आणि जयंत. कसे आहात सगळे?
बस एकदम मजेत.
कमाल कमाल, मस्त.
सुंदर दिसतेस. येताना काय तयारी करून आली होतीस, काय ठरवलेलंस?
आंबा महोत्सवला जायचं हे आम्हाला काल रात्री कळलं की असं असं आहे, आणि एकतर ट्रॅफिक खूप लागलं, त्यामुळे सेटवर जरा उशिरा पोहोचले. पण डोक्यात एकच होतं की इथे वेळेत पोहोचायचं आहे, कारण इथे गेम्स सुरू होणार होते आणि ते मिस करायचे नव्हते. त्यामुळे पटापट पटापट रेडी झाले आणि इथे आले. काही तयारी नाही, सगळं
म्हणजे खरं सांगू तर जेवढा वेळ ती जान्हवीच्या कॅरेक्टरसाठी रेडी व्हायला घेते ना, त्याच्या अर्ध्या वेळात आज ती रेडी झाली आहे.
रेडी झाले मी. हो, अगदीच. म्हणजे म्हटलं जाऊ देत, शूटिंग तर नाही आहे इथे, आपलीच लोकं असणार आहेत, सो जसं आहे तसं जाऊयात, कारण इथे पोहोचणं जास्त गरजेचं होतं, कारण एक्साइटमेंट खूप होती इथे यायची.
आंबा महोत्सव म्हटलं तर एक नवीन आणि वेगळी कल्पना आहे. या कल्पनेबद्दल काय वाटतं? आणि आंबा सगळ्यांचाच फेवरेट असतो आपल्या, सो काय काय आठवणी आहेत?
लहानपणापासून जर सांगायचं झालं तर आंबा हा म्हणजे जसं मी सगळ्यांनाच सांगतो की आपण हा सीजनल फ्रूट असल्यामुळे आपण वेट करतो की कधी एप्रिल मे जून येतो आणि त्या दरम्यान आपल्याला फळांचा राजा आंबा खायला मिळतो आहे. आणि येस, ती एक उत्साह असतोच. पण सहसा ह्या वर्षी अजूनपर्यंत मला तसे आंबे खायला मिळाले नाही आहेत. पण thanks to Zee Marathi, त्यांनी आता पेटी मिळालेली आहे, ती मी लपवून ठेवलेली आहे असं, <laughs> because मी खूप पॉझिटिव्ह आंब्यांबद्दल. बट येस, त्या आंबा महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांची भेट होते. आपल्या म्हणजे not just actors पण तुम्ही पत्रकार मंडळी पण सगळे आज आपण एका छोट्याशा पार्टीच्या एन्व्हायरमेंटमध्येच आलेलो आहे की सगळ्यांनी या आणि एन्जॉय करा <laughs> असं.
जन.
येस, खूप छान वाटतंय आणि काहीतरी एक वेगळी संकल्पना खरं तर आहे. मी फर्स्ट टाईम हे काहीतरी असं बघते की आंबा महोत्सव वगैरे आणि हे फक्त झी मराठी करू शकतं. तर छान वाटतंय. म्हणजे आंबा म्हटलं की कोणाला आंबा नाही आवडत?
<chuckles>
100रातले 99.99% माणसांना जर विचारलं, साधारण 0.001% असेल ज्यांना नाही आवडत आंबा, पण बाकी सगळ्यांनाच आंबा आवडतो गं आणि मी त्या सगळ्यांपैकीच एक आहे.
नाही हो.
सो मी म्हणजे आंबा एकतर माझ्या वडिलांमुळे जास्त वेड आहे मला आंब्याचं. म्हणजे आंब्याचं सीझन आलं की ते संपेपर्यंत साधारण जून जुलैपर्यंत माझ्या घरी आंबा येत असतो.
हं.
म्हणजे माझे पप्पा शोधून शोधून आणतात आंबा की कुठे मिळेल कुठे मिळेल, कारण त्यांना प्रचंड वेड आहे आंब्याचं. त्यामुळे आणि त्यात एकतर कोकणातली असल्यामुळे एक ते विशेष दुसरी जी गोष्ट आहे आंब्यासाठीची ते पण, तर आंबा पाहिजे आणि कारण तो वर्षातून एकदाच येतो. सो अजिबात वजनाचा विचार करायचा नाही, माझी शुगर वाढेल, माझं वेट वाढेल, मग माझं डाएट सुरू आहे, काही नाही. माझंही डाएट सुरू आहे तरीही मी खाते.
सेटवर जर असा आंबा कुठे ठेवला असेल तर पटकन कोण पळून घेईल तुमच्यामध्ये?
ज्याला माहीत असेल तो.
तो ज्याला माहीत असेल तो. <chuckles>
तरी कॉम्पिटिशन लागलं तर पटकन असं.
असं कॉम्पिटिशन नाही लागणार.
जो जो फास्ट पोहोचू शकेल तो.
नाही, पण खरं सांगू का, प्रत्येकजण घेऊन येतो, घरनंच घेऊन येतात आंबे, पण कुणी कोणाला सांगत नाही.
<chuckles>
गपचूप आपली मेकअप रूम बंद करून ते आंबे खाल्ले जातात.
<laughs>
हे सगळे करतात, सगळे. कारण आंबा शेअर करणं थोडं जीवावर येतं.
ती बेसिकली मला टॉन्ट करते मागच्या.
हे नाही नाही नाही, मी सिरियसली टॉन्ट नाही करत आहे, पण मी जेन्युअनली हे मी माझ्यावरून पण सांगते, म्हणजे घरच्या भावाबरोबरही नाही करत. म्हणजे असं असं तू दुसरा घे ना, मी नाही देणार माझ्यातलं तुला. सो आंबा शेअर करणं नाही होत फार.
म्हणजे मी एकदा असं केलेलं की मागच्या झी मराठीने शोभायात्रा जेव्हा आयोजित केलेली, त्यावेळेला त्यांनी आंबे गिफ्ट दिलेले. तर तो आंबा मी घरातून घेऊन आलो, पण माझ्याकडे सुरी नव्हती आणि मला माहिती ही रोज सुरी, चमचे, प्लेट वगैरे सगळं घेऊन येते.
माझी बास्केट आहे, सो मी सगळं घेऊन येते.
मग मी तिच्याकडून फक्त सुरी मागितली, तिला माहीत नाही.
तो रोज सुरी घेऊन जायचा, पण एकदाही ही डिडंट आस्क की खाशील का, अजिबात नाही.
<laughs>
त्याने सगळे आंबे, I don't know आता त्याच्या मेकअप रूममध्ये जे आहेत त्यांच्याबरोबर तरी शेअर केले आहेत का त्यांच्याबरोबरही नाही केले आहेत.
पण असं कळलंय की येस याने किंवा हिने आंबा आणलाय आणि गेलोय, गपचूप घेतलाय किंवा मागितलाय, असं झालंय? फक्त दोघं नाही, कोणी?
नाही, माझ्याकडे तर म्हणजे मी आणि अक्षया एकत्र बसतो. सो आमच्या दोघींचं असं आहे की आम्ही दोघी सगळं, म्हणजे कित्येकदा मी आमरस ऑर्डर करते. मी म्हणजे आम्ही तसे व्हिडिओही केलेले आहेत की आम्ही लपून लपून आमरस ऑर्डर करून आणि जेवल्यानंतर तिचं असतं दिव्या नको नको, म्हटलं यार एकदाच येतो हा सीझन वर्षातून, आपण खाऊयात. सो आम्ही आणतो.
बघा, ही गोष्ट अजून मला नाही माहीत आहे बघा. <chuckles>
अरे जशी तुम्ही नाही सांगत तशी आम्ही नाही सांगत. तर आम्ही मेकअप रूम बंद करून आंबे पण खातो.
आमरस पण खातो आणि तिच्या घरी मी गेले होते तेव्हा पण आम्ही आंब्याच्या काही गोष्टी, क्रॉझॉ आम्ही ऑर्डर केले होते, सो तेही खाल्ले होते.
नेक्स्ट टाइम जयंतला पण दिले पाहिजे.
त्याने दिले असते तर आम्ही दिले असते, तो नाही साथ देत मी.
मी ह्या आंब्यातले अर्धे आंबे तुला देतो. ओके,
बघ,
तुझा काय असा सिक्रेट आहे?
आपण सेटलमेंट करूया आज इथे.
Done done done. तुझा काय असा सिक्रेट आहे याच्यासारखं?
नाही, तसे काहीच नाही, तेच फक्त रोज सुरी घेऊन जायचं.
त्याचं तेच आहे, गपचूप आंबा मेकअप रूममध्ये घ्यायचं,
3 दिवस केलं मी, त्यानंतर थांबलो. आंबे संपले ना म्हणून परत इथे आलो आंबा महोत्सवात.
<laughs> एक छोटासा रॅपिड फायर आहे, तो आपण घेऊयात. सो <laughs>
बघायचा नसतो.
मी पासवर्ड बघत
जर एक दिवस आंब्याच्या बागेत राहायला मिळालं तर काय कराल?
खूप सारे आंबे खाईन, म्हणजे मी तिथेच राहीन तो एक दिवस पूर्णपणे.
नाही, मी खूप सारे आंबे तोडून माझ्या घरी घेऊन येईन आणि स्टोअर करेन आणि मग एक वर्षभर जरी खाता आलं तरी मी खात राहीन किंवा त्याचा रस काढेन आणि तो डिफ्रीजला टाकून देईन आणि मग तुम्ही वर्षभर खाईन.
बिझनेसचा डोक्यात येणार नाही विचार, बिझनेस वगैरे करावा?
आधी पोटाचा बिझनेस, आधी पोटाला त्याच्यासोबतचा बिझनेस सेटल करायचा.
मनसोक्त आंबा खाणे. आणि आंबा असं फळ आहे हे की कधीच तुमचं पोट मन पण भरत नाही, पोट पण भरत नाही.
त्यामुळे मग असं दिवसातून किती आंबे खाऊ शकता तुम्ही?
खूप खाऊ शकते, खूप खाऊ शकते आंबे. म्हणजे मला जे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचा नाश्ता, संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण, आंबा चालू शकतो मला.
ते पण.
म्हणजे मी केलं हे, फक्त आंबे खाऊन राहिले मी.
अरे वा.
म्हणजे जेव्हा हां, हो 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 माझ्या एका शूटिंगच्या दरम्यान मी जेव्हा आउटडोअरला होते तेव्हा व्यवस्थित मी आंबे खाऊनच, म्हणजे माझं सगळं ब्रेकफास्टपासून डिनरपर्यंतचं जेवण आंबा.
<laughs> मी I think दिवसातून मॅक्झिमम 6 आंबे खाल्लेत. मग नंतर मम्मीच बोलले अरे नाही ते गरम पडेल वगैरे, पोट पोट चेहऱ्यावर फोडी वगैरे येईल असं काय काय, हो असं काय काय, म्हणून ते रिस्क घेतलीच नाही नंतर मी कधी.
पोटही बिघडतं गरम पडल्यामुळे, अशा कित्येक.
तुमच्या आयुष्यातला सर्वात गोड क्षण, जसा एखादा पिकलेला हापूस आंबा, तो क्षण कोणता?
तसे म्हणजे ह्या इंडस्ट्रीमध्ये असे खूप छान असे क्षण आलेले आहेत. म्हणजे लहानपणापासून ॲक्टर बनायचं हे स्वप्न होतंच, तर जसे जसे चांगले शोज मिळत जातात, चांगली कामं मिळतात, ते प्रत्येक वेळेला ती ती गोड क्षणं असतातच. रिसेंटली म्हणजे ह्या शोमध्ये एंट्री झाली आणि लोकांनी एवढं प्रेम भरभरून दिलं. तो एक क्षण म्हणजे जेव्हा शोभायात्रेला पण गेलेलो तेव्हा इतक्या लोकांनी म्हणजे मला सांगितलं ना की आम्हाला तुमचं काम खूप आवडतं, जयंत जान्हवीची जोडी खूप आवडते, तो मग माझ्यासाठी एक आनंदाचा क्षण.
गोड क्षण हाच होता की लहान असताना खूप स्वप्न होतं की ह्या क्षेत्रात पदार्पण करावं किंवा अभिनेत्री व्हावं आणि फायनली एक दिवस तो आला आणि ज्या दिवशी नावापुढे अभिनेत्री हा टॅग लागला, हा आयुष्यातला गोड क्षण होता.
मला ऐकून अंगाला काटा आला. बाय the way, आपण आंब्याबद्दल खूप बोललो, आता उन्हाळा सुद्धा सुरू झाला. सो लहानपणीची उन्हाळ्याची सुट्टी कशी होती, त्याचबरोबर आता अर्थात शूटिंग दरम्यान मिळतच नाही सुट्ट्या, पण जर मिळाली उन्हाळ्याची सुट्टी तर पहिलं काय कराल?
लहानपणी तर आम्हाला जशी शाळेला सुट्टी पडायची तसं मी आणि दादा आम्ही रोज मैदानातच असायचो, क्रिकेट खेळायचो वगैरे. आत्ता जर का सुट्टी मिळाली म्हणजे शूटिंगमधून वेळ मिळाला तर आता फिरायला जाऊ वगैरे असं काही, ट्रॅव्हल करू. <laughs> तशी खूप ठिकाणं आहेत जिथे जायचं आहे, पण जाण्याचं म्हणजे ते बोलतात ना, तो योगच मिळून येत नाही कामामुळे. आणि कधी जर सुट्टी असली तरी पण ती किती दिवसांसाठी आहे आम्हाला कधी कळत नाही. त्यामुळे बघू, I think फिरायलाच जाऊ.
गावी जाईन. मे महिन्याची सुट्टी ही गावी जर नाही गेलो तर ती सार्थकी लागत नाही असं मला वाटतं. पण मग गावी जाऊन झाल्यानंतर रिसेंटली एक रील बघितलाय महाबळेश्वरचा. सो सध्या महाबळेश्वरचं वेदर उत्तम झालेलं आहे. तर मग गावावरून मग महाबळेश्वरला जाऊन जरा छान रिलॅक्स होईन, कारण सध्या तेवढा जास्त सुट्टी मिळणार नाही आहे शूटिंगमधून, त्यामुळे जास्त लांब जाऊ शकत नाही. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातच फिरू शकते. तर मग गाव आणि गावानंतर महाबळेश्वर.
सो गरम उन्हात शूटिंग की पावसात रोमॅन्टिक सीन, काय करायला आवडेल?
पावसात रोमॅन्टिक सीन.
पावसात रोमॅन्टिक सीन.
<laughs>
<laughs>
ओके. सो उन्हाळ्याचं जेव्हा फोटोशूट करतो आपण तर बीचवर करायला आवडेल की बागेत करायला आवडेल?
बीचवर.
बीचवर, येस.
बीचवर.
आणि या सिरियलमध्ये आम्ही दोन्ही केलेलं आहे. बीचवर पावभाजी पण खाल्लेली आहे आणि पावसात पण शूटही केलेलं आहे.
आणि बागेत पावसात भिजून शूट केलेलं आहे. म्हणजे रेन मशीन मागवली होती, खरा पाऊस नव्हता, रेन मशीन आली होती, बट ठीक आहे, आमच्यासाठी तो पाऊसच.
उन्हाळा म्हटलं की मेकअपची पण फार चिंता करावी लागते. सो ते सगळं व्यवस्थित करण्यासाठी, मेकअप लाँग लास्टिंग राहण्यासाठी काय तुम्ही सजेस्ट कराल?
I don't know, म्हणजे मी तर खिशात माझा मलमल घेऊनच फिरतो की घाम आला की सतत पुसायचं असतं आणि मला फार घाम येतो. पण मला त्याचं अजून काय ते बोलतात ना, त्याचं सोल्युशन मिळालेलं नाही आहे. <laughs> मे बी हिला माहीत असेल.
स्टे हायड्रेटेड, खूप पाणी पित राहा आणि सतत जर तुम्हाला घाम येत असेल किंवा तुम्हाला मेकअपची जर काळजी घ्यायची असेल, जसं हा म्हणाला मलमल तर ठेवाच, पण छोटा मिनी फॅन आता सगळेच हातात घेऊन असतात ते, कारण गरज असते आम्हाला. म्हणजे आम्हाला कित्येकदा उन्हात जेव्हा शूट करावं लागतं ना, कितीही म्हटलं तुम्ही कितीही चांगल्यातले चांगले प्रोडक्ट मेकअपचे यूज केले ना, तरी जे नॅचरल आहे त्याच्यापुढे तुम्ही काही करू शकत नाही. आणि मग आम्हाला कसं कॅमेऱ्यासाठी तो मेकअप ब्रेक होतो, त्यासाठी तो घेऊन फिरावा लागतो. सो सध्या तोच एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि खूप पाणी पित राहा, जेणेकरून तुम्हाला घाम नाही येणार फार, जर तुम्ही हायड्रेटेड असाल तर.
हे मेकअपचं झालं, पण एक असतं ना उन्हाळ्यात एक कूल मंत्र असतो, तो मंत्र काय तुमचा?
I think सकाळी बर्फाने चेहऱ्याला चोळल्याने त्यांनी खूप इफेक्टिव्ह आहे ती गोष्ट. त्याने तुमची स्किन पण चांगली क्लिअर राहते आणि ग्लो पण होतं, I guess.
खूप गोष्टी आहेत. म्हणजे आता हे कम्प्लिटली कॉन्ट्रास्ट माझं असणार आहे सेंटेन्स की गरम गोष्टी खाऊ नये आणि आपण आलोय आंबा महोत्सवात, आंबा खूप गरम असतो, पण शक्य तितक्या थंड, तुमची बॉडी ज्याच्याने थंड राहील, जसं की काकडी आहे किंवा सब्जाच्या सीड्स आहेत, चिया सीड्स आहेत, मिंट लीव्ज आहेत, लिंबू पाण्यामध्ये ह्या बऱ्याच गोष्टी लोकं टाकून सतत ते पीत राहतात. सो जेणेकरून तुमची बॉडी थंड राहते. सो ह्या गोष्टी कन्झ्युम करा, पण आंबा पण खा.
सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन, आंब्याचा सीझन आहे, तो वर्षातून एकदाच येतो, तर भरभरून आंबे खा. आम्ही इथे आंबा महोत्सवात आहोत आणि आम्ही इथे या गेम्सच्याद्वारे जास्तीत जास्त मँगोज, ते बोलतात ना, ढापता येतील त्याचा प्रयत्न करतोय. <laughs>
<laughs> हेच की आंबा हा वर्षातून एकदा येणारं हे फळ आहे, तर ठीक आहे, म्हणजे वजन 3 महिन्यांनी आपण कमी करू शकतो, पण आता मनसोक्त जोपर्यंत मन भरत नाही, पोट भरत नाही, तोपर्यंत आंबे खात राहा.
आणि शेवटी आपण पेटी सुद्धा दाखवूया प्रेक्षकांना. पेटी, <laughs> आंब्याची पेटी.
ती मी इथे लपवून ठेवलेली आहे, म्हणजे कोणीच घेऊन जायला नको म्हणून. <laughs>
Thank you so much.